नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना चार हजार रुपये जमा या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील शेतकरी बऱ्याच काळापासून पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. गेल्या चार महिन्यापासून या योजनेअंतर्गत कोणतेही पैसे जमा न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आणि चिंता वाढली आहे. या योजना अजून सुरू आहेत की बंद झाल्या, हप्ते मिळतील की नाही असे प्रश्न उपस्थित होत आहेत. दोन्ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. हप्ते बंद झाल्याने अनेक शेतकरी कुटुंबांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना योग्य आणि स्पष्ट माहिती मिळणे गरजेचे आहे. बघा तर मंडळी, शेतकऱ्यांना आर्थिक मदत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही दोन हजार एकोणीस साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवणे हा आहे. या योजनेत पात्र शेतकऱ्यांना वर्षातून सहा हजार रुपयांची मदत थेट त्यांच्या बँक खात्यात दिली जाते. ही रक्कम दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यामध्ये दिली जाते. या योजनेची अंमलबजावणी जलद गतीने झाली आणि शेतकऱ्यांना आवश्यक कागदपत्रासह नोंदणी करावी लागली. आजपर्यंत लाखो शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला असून एकोणीस हप्ते त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरली आहे. बघा तर मंडळी, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शेतकऱ्यांच्या हितासाठी महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीस पासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेला अधिक बळकटी देण्यात आली आहे. पी एम किसान योजनेत ज्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात त्यांनाच राज्य सरकारकडून आणखी सहा हजार रुपये दिले जातात. म्हणजेच एकूण बारा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य वर्षभर मिळते. या योजनेची खास गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना स्वतंत्रपणे अर्ज करण्याची गरज भासत नाही. केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थी असल्यास आपोआप राज्य सरकारच्या या योजनेचा लाभ मिळतो. बघा तर मंडळी, डिजिटल तंत्रज्ञानामुळे थेट बँक खात्यात निधी, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारी योजनांचे लाभ थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीमुळे शेतकऱ्यांना पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात मिळतात. त्यामुळे कोणत्याही मध्यस्थानाची गरज राहत नाही. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले असणे आवश्यक असल्याने ही प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि पारदर्शक बनते. या यंत्रणेमुळे भ्रष्टाचाराला आळा बसतो. शेतकरी त्यांच्या खात्याची माहिती ऑनलाईन पाहू शकतात आणि काही अडचण असल्यास तक्रारही करू शकतात. ही कार्यपद्धती ग्रामीण भागातही प्रभावीपणे राबवली जात आहे. त्यामुळे योजनेचा फायदा थेट गरजूंना मिळू लागला आहे. बघा तर मंडळी, निधी वितरणात उशिरामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. गेल्या चार महिन्यापासून या दोन्ही योजनेअंतर्गत कुठलाही लाभार्थी वितरण होत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक शेतकरी या निधीवर अवलंबून असून त्यांचा उपयोग दैनंदिन खर्च, शेतीसाठी लागणाऱ्या साहित्यांचा खरेदीसाठी तसेच कर्ज फेडण्यासाठी होतो. पैसे वेळेवर न मिळाल्यामुळे त्यांचे आर्थिक नियोजन बिघडले आहे. काही शेतकऱ्यांनी योजने बंद झाले आहेत का असा प्रश्न देखील विचारू लागले आहेत. त्यामुळे सरकारकडून त्वरित स्पष्टता देण्याची गरज आहे. शेतकऱ्यांना या योजनेच्या सद्यस्थितीबाबत आणि पुढील हप्त्याबाबत योग्य माहिती मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.